गुढीपाडवा स्पेशल सुमधुर basundi बनवत आहोत. ही basundi बनवण्यासाठी तुम्हाला दूध तासन तास आटवण्याची गरज नाही, तर एक परफेक्ट मसाला तयार करून आपण हे दूध घट्टसर करणार आहोत. अगदी परफेक्ट त्याच चवीची ही basundi अवघ्या आपल्या वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये बनवून तयार झाली आहे. खूप साधी सोपी recipe आहे. खूप साऱ्या टिप्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे recipe शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. आणि आठवड्यातील चारही दिवस गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार सायंकाळी पाच वाजता येणाऱ्या नवनवीन रेसिपीज आणि भरपूर टिप्स आहेत, अशाच परफेक्ट रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, छान अशी आपली ही basundi बनवून तयार झालेली आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण ही recipe बनवलेली आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, रोजचा आहार या फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गुढीपाडव्याच्या निमित्ताने ही स्पेशल सुमधुर basundi तयार करणार आहोत. त्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, परंतु याचा आपण सिक्रेट मसाला करणार आहोत. त्यासाठी दहा ते बारा बदाम घेतलेले आहे, पाच ते सहा काजू घेतलेले आहे. हलकेसे आपल्याला साजूक तुपामध्ये रोस्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये खारीक टाकणार आहोत. साधारणतः चार ते पाच खारीक घेतलेले होत्या. छान असे रोस्ट केल्यानंतर आपण हे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध टाकलेले आहे. त्यातील आपण दूध गरम झाल्यानंतर एक ते दीड चमचा दूध बाजूला काढणार आहोत, जेणेकरून आपल्याला केशर छान असं त्यामध्ये भिजवता येईल यासाठी. हे पहा, केशर टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. दूध आपलं हलकंसं आटवून घेत आहे, तोपर्यंत आपण विलायची मिक्सरमधून काढणार आहोत. त्याचबरोबर खारीक देखील यामध्ये टाकणार आहोत. साखरेसोबत विलायची आणि खारीक पटकन बारीक होते. त्याचबरोबर खारीक मिक्सरमधून काढत असताना, फिरवत असताना तुम्हाला एकसारखं न हलवता पल्स मोडवर अगदी मिक्सर चालू बंद करत हलवायचं आहे. त्याचबरोबर आपलं हे छान असं वाटण झाल्यानंतर यामध्ये काजू बदाम टाकले होते आणि छान असा आपल्याला हा बासुंदीसाठीचा मसाला आपला तयार झालेला आहे. दूध देखील व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण हा मसाला टाकणार आहोत.
हे पहा, जास्तीत जास्त बारीक आपण हा मसाला वाटून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असा सर्व आपण काढून या कढईमध्ये टाकलेला आहे. त्यानंतर मिक्स करून घेणार आहोत, कारण याचे गोळे देखील तयार होऊ शकतात, त्यासाठी व्यवस्थित असं लगेचच मिक्स करून द्यायचं आहे. आता यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. अगोदर विलायची मिक्सरमधून काढण्यासाठी आपण दोन चमचे साखर वापरलेलीच होती. पुन्हा एकदा आपण दोन ते अडीच चमचे साखर यामध्ये टाकलेली आहे. आता या दुधाची थोडीशी टेस्ट करून पाहायची. तुम्हाला जर साखर यापेक्षा जास्त हवी असेल, जास्त गोड आवडत असेल किंवा कमी गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर केशर भिजत घातलेलं दूध आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. गॅसचा फ्लेम हा लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवर हे व्यवस्थित असं दूध आणखीन थोडंसं आपण आटवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्सला छान असं क्रंची करून घेणार आहोत. साजूक तुपामध्ये आपण सुरुवातीला बदाम टाकलेले आहे, त्यानंतर काजू, त्यानंतर पिस्ता घेतलेला आहे आणि चारोळ्या घेतलेल्या आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीचे क्रंची हे ड्रायफ्रूट्स आवडत नसतील तर तुम्ही ते दुधामध्ये टाकून सॉफ्ट शिजवले तरीही चालणार आहे, परंतु मला असे क्रंची आवडतात त्यामुळे मी ते तुपामध्ये छान असे तळून घेत आहे. त्यानंतर तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आपण या बासुंदीवर टाकणार आहोत. तुम्ही हवं तर असे क्रंची आवडत नसतील तर तसेच न तळता देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि पाच मिनटं छान असं मिक्स करून आपण गॅसवर ठेवलेलं होतं आणि आपली basundi बनवून तयार झाली आहे. गुढीपाडवा स्पेशल आपण ही recipe तयार केली आहे. अशा पद्धतीची basundi एकदा नक्कीच बनवून पहा. recipe आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर रोजचा आहार या फूड चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील चारही दिवस नवनवीन येणाऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, अतिशय छान अशी ही basundi दिसत आहे. वास देखील घरभर पसरलेला आहे. अतिशय छान अशी ही recipe बनवून तयार झाली आहे. recipe आवडल्यास लाईक करा. हे पहा, अगदी छान अशी दिसत आहे. त्याचबरोबर गुढीपाडव्याला तुमच्याकडे आणखीन कोणकोणत्या रेसिपीज बनवल्या जातात ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. त्याचबरोबर आपण फक्त recipe बनवत नाही तर खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स जाणून घेऊन नियोजनबद्ध प्रत्येक recipe करत असतो. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा.
आपली basundi बनवून तयार झालेली आहे. या गुढीपाडव्याला अशा पद्धतीची basundi एकदा नक्कीच तयार करून पहा. कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.